सुटला सुटला. हो, तासात नाल्या बाहेरनं. गट क्रमांक 1 पळतोय, 1 मध्ये लढत चालू आहे, एकटाच पळतोय. कोण कोणाला? अतिशय सुंदर गाड्या पुकारल्या 9, धावली एकच गाडी.
एक मध्ये एकच गाडी पाहिली. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न छत्रपती संभाजीनगर, कात्रेश्वर प्रसन्न कातर खटाव, साहिल प्रतिष्ठान द्वारली मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर, वैभव पाटील कातर खटाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या बाळू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली होती आणि चौघात लढत चालू झाली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 5 पळतोय. इकडं दुसरी गाडी पास झाली. अतिशय सुंदर आणि रील स्टारचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 5 चा निकाल. 5 मध्ये मारुती शिंदे कलेढोण विटा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या अच्युतचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाड्या येऊ द्या. 6 ते 10 चे बैलगाडी मालक पटपट गाड्या येऊ द्या.
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा आणि अनिल कदम व्यापूरकरांचा.
गट क्रमांक 6 चा निकाल. 7 ना, गट क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी कुमार ईश्वरा विजय मध्ये बंडगरखोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच जोडीला डावीला पळाला सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे.
लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सालाबाद प्रमाणे आषाढी एकादशी निमित्त संपन्न होत असलेले कातर खटावकरांचं विठ्ठल केसरी भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत लढत. गट क्रमांक 11 चा निकाल.
हा तुळजा भवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, आराध्य योगेश शिंदे शिंदेवाडी ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल आणि डावीला पळाला अजित शेठ जगताप, जगताप.
अमर शेठ जगताप. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. अतिशय सुंदर लढत लढत.
अक्कूच निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 13 मध्ये सुंदर अशी लढत झाली. पलीकडे होता शंभू आणि अलीकडे होता अकू. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, प्रांश पप्पूसेठ सूर्यवंशी वांगी यांच्या या ठिकाणी महबूब पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अक्कूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, महबूब आणि राजाची गाडी.
गट क्रमांक 14 लावून घ्या. एक वरती दुसरा बाद झाला. 5 जणातले तिघे जण पळतायत. एकच गाडी पळते. घरचा साज पळतोय. सुंदर अशी गाडी पळते शाकीर भाईंची, अतिशय सुंदर. गट क्रमांक 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी. शाकीर भाईचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला शंभू आणि डावीला चिमण्या. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. शाकीर ड्रायव्हर विजेत्या बैलगाडी मालका.